तर नमस्कार मित्रांनो, इयत्ता दहावी वर्गसमीकरण चॅप्टर नंबर दोन, त्याच्यामधलं दोन पॉईंट पाच चालू होतं आपलं. पहिला आणि दुसरा क्वेश्चन कंप्लीट झालेला आहे. तिसरा क्वेश्चन चालू करायचा आपल्याला. विवेचकाची किमतीवरून खालील वर्ग समीकरणांच्या मुळांचे स्वरूप ठरवा. तर आता विवेचकाची किंमत काढणे म्हणजे काय काढायचे तुम्हाला? डेल्टाची किंमत काढायची आहे. डेल्टा म्हणजे त्रिकोणाकारचा सिम्बॉल आहे, त्याचा फॉर्म्युला आहे B square minus four A C. त्याच्यावरून तुम्हाला मुळांचे स्वरूप ठरवायचे. मुळांचे स्वरूप ठरवा म्हणजे काय? डेल्टा इक्वल टू झिरो असेल तर ती संख्या काय होते? वर्ग समीकरणाचे दोन्ही मुळे समान आणि वास्तव संख्या आहेत असं गृहीत धरलं जाते. समान आणि वास्तव संख्या आहेत असं गृहीत धरलं जाते. आणि डेल्टा ग्रेटर दॅन झिरो म्हणजेच झिरोपेक्षाही डेल्टाची किंमत जास्त असेल तर ते मुळे दोन्ही भिन्न व वास्तव संख्या, दोन्ही भिन्न व वास्तव संख्या असं संबोधलं जाते. आणि डेल्टा लेस दॅन झिरो असेल तर म्हणजेच किंमत जर मायनस असेल तर ती मुळे वास्तव संख्या नसतात असं गृहीत धर धरलं जाते. डेल्टा इक्वल टू झिरो असेल तर समान आणि वास्तव, डेल्टा झिरोपेक्षा मोठा असेल तर ते दोन्ही मुळं भिन्न व वास्तव संख्या आहेत. आणि डेल्टा लेस दॅन झिरो असेल तर ते कसे असतात? मुळे वास्तव नाहीत. तर अशा प्रकारे तुम्हाला डेल्टाची किंमत काढून ह्या तीन स्वरूपामध्ये त्याचे उत्तर द्यायचे. मुळे स्वरूप कसं आहे त्या तिघांमध्ये उत्तर द्यायचं. तर त्याच्यामध्ये बघा क्वेश्चन नंबर थर्डमधलं first question, question number third त्याच्यामधलं फर्स्ट काय सांगतो? X square minus four x अधिक फोर इक्वल टू झिरो. त्याच्यानंतर सेकंड पण लगेच घेऊ आपण, two y square minus seven y plus two equal to zero. तर बघा इकडे आता आता प्रत्येक वर्ग समीकरणाला मी काही लिहित बसणार नाही. ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी याच्याशी तुलना करून ए बी सीच्या किमती काढायच्या असतात. मी डायरेक्ट लिहितो इथं, ए बरोबर एक, बी बरोबर मायनस चार, सी बरोबर प्लस चार. तर आता डेल्टा इक्वल टू किंमत काढा, B square minus four A C minus four square minus एची किंमत एक, सीची किंमत चार, चारचा वर्ग सोळा वजा चारी चौक सोळा. ते इथं डेल्टाची किंमत काय आलेली आहे? झिरो. तर ते दिलेल्या संख्या हे समान व वास्तव संख्या आहे असं हे तुम्हाला खाली लिहावं लागेल. तर दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे हे वास्तव व समान आहेत या समीकरणाचं उकल खाली लिहू शकता. तर पूर्ण वाक्यात लिहायचं आहे तुम्हाला ते खाली. नंतर इथं एची किंमत दोन आहे, बीची किंमत वजा सात आहे, सीची किंमत दोन आहे. आता डेल्टा इक्वल टू फॉर्म्युला काय आपला? B square minus four A C.
बीची किंमत मायनस सातचा वर्ग वजा चार गुणिले दोन, सीची किंमत दोन, सातचा वर्ग एकोणपन्नास वजा चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, एकोणपन्नासमधून सोळा गेले, नऊमधून सहा गेले तीन, चारमधून एक गेलं तीन. डेल्टाची किंमत आलेली आहे पॉझिटिव्ह म्हणजे प्लस तीन, धन तेहतीस, थर्टी थ्री. तर दिलेल्या समीकरणाची मुळे हे का असतील मग समान आणि वास्तव संख्या असतील. तर याचमध्ये तिसरा क्वेश्चन बघू पुढचा आपण. आता डेल्टा इक्वल टू तेहतीस आले की असमान संख्या आहेत व दिलेल्या संख्या वास्तव संख्या आहेत असं गृहीत धरलं जातं. त्याच्यामधलं तिसरं बघा आता, तिसरं गणित आहे एम स्क्वेअर अधिक दोन एम अधिक नऊ, एम स्क्वेअर अधिक दोन एम अधिक नऊ बरोबर शून्य. याच्यानंतर चौथा क्वेश्चन आहे, त्याच्यामध्ये लास्ट हाच आहे. तर बघा आता ते एची किंमत काय, काय नाही म्हणजे एक, बीची किंमत दोन, सीची किंमत नऊ. Delta equal to B square minus four A C, दोनचा वर्ग वजा चार गुणिले एक गुणिले नऊ, दोनचा वर्ग चार वजा चार एक चार, चार नऊ छत्तीस. तर इथं उत्तर तुमचं डेल्टा काय आलेलं आहे, मायनसमध्ये आलेलं आहे. तर आपल्या तीन अटी बघितलं होतो आपण, डेल्टा इक्वल टू जर मायनस आले तर दिलेल्या समीकरणाची मुळे हे वास्तव संख्या नाहीत, एवढंच येईल. दिलेल्या डेल्टाचं उत्तर जर मायनसमध्ये आलेलं असेल तर दिलेल्या समीकरणाची उकल किंवा दिलेल्या समीकरणाची मुळे हे वास्तव संख्या नाहीत, एवढंच येईल त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे तुमचा क्वेश्चन नंबर थर्ड संपलेला आहे. आता क्वेश्चन नंबर फोर्थ बघायचं आहे आपल्याला. क्वेश्चन नंबर फोर काय सांगतो बघा. ज्या वर्गसमीकरणाची मुळे खालीलप्रमाणे आहेत अशा वर्गसमीकरणे तयार करा. आता तुम्हाला एक किमती दिलेली आहेत फक्त आणि त्याच्यावरून तुम्हाला वर्गसमीकरणं तयार करायची आहेत. तर बघा त्याच्यामध्ये पहिली तुम्हाला किंमत दिलेली आहे झिरो आणि चार, त्याच्यानंतर दुसरं किंमत आहे तीन व वजा दहा. त्याच्यामध्ये बघा आता काय करायचं आपल्याला, आता हे पहिला घटक म्हणजे अल्फा इक्वल टू झिरो झाला आणि दुसरा घटक म्हणजे बीटा झाला. तर याच्यामध्ये alpha plus beta, alpha plus beta म्हणजे झिरो प्लस चार, किंमत किती आलेली आहे, सॉरी चार, आणि इथं अल्फा इंटू बीटा झिरो गुणिले चार म्हणजेच उत्तर आलेलं आहे झिरो. तर वर्ग समीकरण कसं तयार होईल इथं बघा आता, एक्स स्क्वेअर वजा अल्फा प्लस बीटा एक्स अधिक alpha into beta equal to zero. तर बघा इथं एक्स स्क्वेअरला एक्स स्क्वेअर वजा अल्फा प्लस बीटाची किंमत किती आलेली आहे चार आणि अल्फा इंटू बीटाची किंमत झिरो. तर हे अशा प्रकारे तुमचं वर्ग समीकरण तयार झालेलं आहे, एक्स स्क्वेअर वजा चार एक्स अधिक शून्य. तर त्याच्यानंतर दुसरं बघा आता आहे ह्याच्यामध्ये असंच same alpha equal to three beta equal to minus ten, alpha plus beta अल्फाची किंमत तीन प्लस मायनस मायनस होते दहा, तर उत्तर आलं मायनस सेवन. नंतर alpha into beta three into minus ten equal to minus thirty. Equation तयार होईल अल्फा प्लस बीटा आणि plus alpha into beta equal to zero. X square आता हे मायनस आणि हे मायनस काय होईल इथं प्लस सेवन एक्स आणि हे मायनस प्लस मायनस होईल आणि इथे येईल थर्टी. हे तुमचं अशा प्रकारे वर्गसमीकरण तयार होईल. तर वर्गसमीकरण तयार करण्याची पद्धत अल्फा बीटा या किमती ठेवून तुम्हाला वर्गसमीकरण तयार करायचे आहेत. क्वेश्चन नंबर फोरमधले दोन झालेले आहेत आणि पुढचे दोन तुम्हाला सेम ह्याच पद्धतीने करायचे आहेत आणि ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ह्याच्यामध्ये जर काही अडचण असेल तर विचारू शकता. धन्यवाद.